श्री गणेशाय नमः. परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्री श्रीधर स्वामी महाराज कृत आनंद तत्वमीमांसा. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः. भाग सोळावा. पुरुष एवेदं विश्व कर्म तपो ब्रह्म परामृतम एतद्यो वेदं निहितं गुहाया सोविद्या ग्रंथिं विकिरतिह सौम्य. मुंडकोपनिषद. हे सर्व विश्व, कर्म, तप, सगुण निर्गुण ब्रह्म, मोक्ष इत्यादी आपल्या केवळ अद्वितीयत्वाच्या कारणामुळे अज्ञान आणि तत्कार्यरहित असे पुरुष स्वरूपच आहे. आपल्या अहम संवेदनेच्या गूढ गुंफेमध्ये जो या केवल आनंदघन पुरुष स्वरूपाला आत्मरूपाने जाणतो, म्हणजे तोच मी आहे असे निश्चितपणे जाणतो, तो प्रज्ञामांद्य, कुतर्क, विपर्यास, दुराग्रह इत्यादी सर्व वर्तमान प्रतिबंधापासून, त्याचप्रमाणे काम, क्रोध, लोभ, मोह, मदमात्सर्यरूप षडरिपूंपासून मुक्त होऊन देह, इंद्रिये, प्राण, मन, बुद्धी, चित्त, अहंकार यांमध्ये भ्रांतीमुळे व तसेच परस्पर अनेक भ्रांती पडल्यामुळे दृढ झालेल्या अहममत्वाच्या चिज्जड ग्रंथी उकलून किंवा चिज्जडाच्या गाठी सोडवून जड पदार्थाविषयीच्या आपल्या भावना नाहीशा करून स्वतःला चिदानंद ब्रह्मस्वरूप जाणून त्या अवस्थेत राहतो. ही जीवाच्या उत्क्रांतीची सर्वोच्च अवस्था होय. या पुरुष स्वरूप अवस्थेहून श्रेष्ठ असे दुसरे काहीही नाही. सुखाची परमावधी हीच आहे. जीवाची सर्वातिशय सुखस्वरूपाची सर्वोन्नत अंतिम गती हीच आहे. या पूर्ण स्वरूपाशी एकरूप होणे म्हणजेच परमपदरूपी मोक्षाची प्राप्ती होय. ब्रह्मसायुज्य यासच म्हटले जाते. येथे जीवात्मा आनंदघन परमात्म्यामध्ये एकरूप झालेला असतो. या अवस्थेत सुखाचा शोध पूर्ण झालेला असतो. जीवाच्या उत्कर्षाची हीच अंतिम भूमिका आहे. याच भूमिकेमध्ये जीवाला अचल शांती, निरंकुश तृप्ती, नित्य विश्रांती आणि नितांत समाधान अढळपणे प्राप्त होते. हीच मनुष्य जीवनाची परिपूर्णता आहे. जय जय रघुवीर समर्थ. श्रीकृष्णार्पणमस्तु. श्री गुरुचरणारविंदार्पणमस्तु.